शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रभाग क्रमांक 1मधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार जे आहेत हे चारही उमेदवार आपल्यासमोर आहेत आणि आज कळस धानोरी येथून यांचा प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ होणार आहे प्रचाराचा. आपण एक एक उमेदवारांची आपण मुलाखत घेऊयात. सर, आपलं नाव काय?
मी गिरीश भीमराव जयवाळ आणि प्रभाग 1मधनं शिवसेनेच्या तिकिटावरती आता उभा आहे.
कुठला मुद्दा घेऊन तुम्ही आता प्रचारात उतरलायत?
ॲक्च्युली आम्ही प्रचारामध्ये आता म्हणजे उतरलेलो नाही आहे किंवा एखादा मुद्दा आत्ता घेतलेला नाही आहे. मागच्या 6 ते 8 महिन्यापासून धानोरी, लोहगाव आणि कळसमधले जे वेगवेगळे इश्यूज आहेत, ज्याच्यामध्ये मेजर प्रॉब्लेम रोडचा आहे, ट्रॅफिकचा इश्यू आहे, त्याचनंतर मॅक्सिमम सोसायट्याजमध्ये इथे पाणी नाही आहे, त्यामुळे लाखो पैसे खर्च करून मेंटेनन्सचा लोक हे पाणी टँकरमधनं घेतात. त्यामुळे आमचे जे मुद्दे असणार आहेत ते असणार आहे मेनली रस्ता, त्याच्यानंतर ट्रॅफिकचं नियोजन करणं आणि सोसायट्यांना टँकर मुक्त करणं, हे आमचे इनिशियल प्रायोरिटीज असणार आहेत. त्याच्यानंतर मग महिला सुरक्षता आली, त्याच्याबरोबर मुलांना खेळण्याचे ग्राउंड्स लागतात, ते ग्राउंड्सची अवेलेबिलिटी इथं नाही आहे, किंवा सिनियर सिटीजन्स असतात त्यांच्यासाठी जी व्यवस्था लागणार आहे त्या व्यवस्थेकडे लक्ष देणं ही आमची प्रायोरिटी असणार आहे.
नक्कीच. आता प्रचाराला तुम्ही मला वाटतं 8-10 दिवसापासून प्रचार करताय. एकंदरीत असा प्रचार पाहता महिलांकडून काय रिस्पॉन्स काय आहे तुम्हाला?
महिलांचा आपल्याला रिस्पॉन्स भरपूर आहे. महिलांसाठीच आपण काम करणार आहे. बाकी मूलभूत ज्या गोष्टी आहेत, महिला लोकांच्या समस्या आहेत, त्या पण सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार आहे.
एकंदरीत जर आपण पाहिलं सर तर प्रभाग क्रमांक 1 मध्ये राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट शिवसेना म्हणजे ही तीन काय म्हणतात त्याला आपण टक्कर, हां तिरंगी लढत होण्याचा म्हणजे खूप म्हणजे काटेकी टक्कर आहे. काय बोलाल त्याबद्दल, काय आव्हान काय वाटतं तुम्हाला?
आता आव्हान जे आहे, आता आमच्या पाठीमागं जनता आहे, कारण की आमचा देखील पक्ष हा सत्तेतलाच आहे आणि एकनाथ भाई हे आता नगरविकास खातं त्यांच्याकडेच आहे, एकनाथ भाईंकडे, आणि त्यांचाच विचार आणि आमचे जे आता पुढचं जे विजन असणार आहे, विकासाचं विजन हे आमचं खूप मोठं आहे. कारण की शिवसेनेने जे वचननामा बनवलेला आहे त्यामध्ये पाणी तर मूलभूत गरज आहे, रस्ता, ड्रेनेज, त्याचबरोबर जे आत्ता सध्या सगळ्यांसाठी अडचणीचा भाग ठरत आहे वाहतूक कोंडी. वाहतूक कोंडीवरती आमचा खूप मोठा प्लॅन आणि बजेट देखील आम्ही मंजूर करत आहोत आणि याचं वचन हे स्वतः एकनाथ भाईंनी दिलेले पुण्यासाठी. तर ह्या दृष्टीने काटेकी टक्कर तुम्ही म्हणू शकता. आता बाकीचे नेते काय करतायत त्याच्यावरती आम्ही तर भाष्य करू शकत नाही, पण आमचा नेता काय करू शकतो याच्यासाठी आम्ही छातीठोकपणे सांगू शकतो की एकनाथ भाईंचे सगळे शिल्लेदार आहेत आणि हे पुणे महानगरपालिका झेंडा राहणारच.
तुम्ही चौघांचं तुमचं पॅनल आहे, नागरिकांना काय आव्हान कराल?
नमस्ते, मी हेमलता विवेक बनसोडे. जय भीम, जय महाराष्ट्र. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की खोटं आश्वासन देणार नाही. प्रत्येकाचा सर्वसामान्यांचा प्रश्न इथं सोडवला जाईल आणि आम्ही चौघं अगदी एकजुटीने काम करणार आहोत. सगळ्या समस्या आम्ही सॉल्व्ह करणार आहोत. सुशिक्षित तरुण वर्ग आमच्या पाठीमागं आहे, महिला आमच्या पाठीमागं आहेत आणि मला नक्की विश्वास आहे की विजय आमचाच होणार आहे, शिवसेना पुढंच येणार आहे आणि आम्ही चौघं एकमेकांची साथ कधीच सोडणार नाही आणि आम्ही आमच्या पक्षाला पुढं नेणार आहोत. हेच आमचं एकच धोरण आहे. विजय आमचा आणि ध्येय आमची.
विजय आमचा आणि ध्येय आमचं असं या शिंदेच्या शिलेदारांचं म्हणणं आहे. माझ्यासमोर सतीशजी मस्के आहेत. साहेब, काय बोलाल तुम्ही या पॅनलबद्दल?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र, जय भीम. पुणे महापालिका निवडणूक 2026 प्रभाग क्रमांक 1 कळस धानोरी लोहगाव या प्रभागातून शिवसेना शिंदे गटातनं ओपन गटातनं गिरीशजी जयवळ साहेब उभे आहेत. त्याचप्रमाणे OBC गटातनं माझ्या पत्नी सौभाग्यवती मीनाक्षीताई सतीश मस्के उभे आहेत. SC गटातनं हेमलताताई विवेक बनसोडे उभे आहेत. त्याचप्रमाणे ST गटातनं प्रदीप लक्ष्मण रावते हे 4 उमेदवार शिवसेना पक्षाने दिलेले आहेत आणि चारही उमेदवार अभिमानाने सांगावंसं वाटतं सुशिक्षित उमेदवार चारही दिलेले आहेत. आपण इतर पक्षांचा विचार केला तर त्या तुलनेने हे चारही उमेदवार उच्च शिक्षित अशा प्रकारचे असून अक्षरशः इंग्लिशमध्ये देखील भाषण करू शकतात अशा प्रकारचे उमेदवार शिंदे साहेबांनी दिलेला आहे. आणि पुणे महापालिकेमध्ये त्याच पद्धतीने एक चांगला कारभार चालावा म्हणून हे सुशिक्षित उमेदवार यासाठी आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी उभे आहेत. आणि या प्रभागामध्ये नव्याने समावेश झालेला जो लोहगावचा जो भाग आहे त्या लोहगाव भागामध्ये आम्ही गेल्या 8 दिवसापासून फिरतोय. त्यामध्ये रस्ते, ड्रेनेज, लाईट, पाणी याचं प्रचंड अशी गैरसोय त्या ठिकाणी आहे. धानोरी देखील आज 25 वर्ष झालं पुणे महापालिकेमध्ये आलं आहे. धानोरीमध्ये हे म्हणावं त्या प्रकारचा विकास झालेला नाही, त्यामुळे आणि कळसमध्ये देखील काही मर्यादा आल्यामुळे कळसगावचा देखील काही विकास या 8 वर्षामध्ये थांबलेला आहे. तर तो विकास करण्यासाठी हे चारही उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. कुठल्याही प्रकारची सत्ता त्यांना नको आहे, फक्त जनसेवा करायची आणि जनसेवेतून त्यांना या पुण्याला एक प्रगतीपथावर नेण्याचं काम हे चारही उमेदवार करणार आहेत. तर आपण सर्वांनी या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही ताकद आपण जनतेला दाखवून द्यावी असं आवाहन या निमित्तानं करतो. धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपण या चारही उमेदवारांना निवडून द्यावं अशी विनंती या निमित्तानं करतो. धन्यवाद.
जवळ साहेब, तुम्हाला शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेबांचं जवळचे म्हणून ओळखले जातात, अगदी निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. आता या तुमच्या पॅनलच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 1 मधून तुम्ही तुमच्या चारही उमेदवारांचं म्हणजे विजयी पॅनल करून एक शिंदे साहेबांना तुम्ही काय गिफ्ट देणार आहात का?
शिंदे साहेबांना सर्व शिवसैनिक जवळचे आहेत, सर्व नागरिक त्यांना जवळचे आहेत, सामान्य लोकांच्या भावना त्यांच्यापर्यंत लवकर पोहोचतात आणि त्यामुळं आम्हाला आमच्या नेत्याचा खूप मोठा अभिमान आहे. तुम्ही जे माझा पॅनल बघताय त्या पॅनलमध्ये जसं आता भाऊंनी सांगितलं, सतीश भाऊंनी, सर्व एज्युकेटेड लोकं आहेत आणि यांना जो इंटरेस्ट आहे किंवा यांचं जे इंटेन्शन आहे ते डेव्हलपमेंटचं आहे. आम्ही वेल एज्युकेटेड आहोत, आम्ही जॉब केलेला आहे, आम्ही प्रोफेशनल आहोत, त्यामुळे आम्हाला राजकारणामध्ये जास्त इंटरेस्ट नाही आहे. आमचा इंटरेस्ट जो आहे तो समाजकारणामध्ये आहे आणि त्यामुळे मला खूप विश्वास आहे की माझा जो पॅनल आहे तो लोकांच्या मनापर्यंत पोहोचलेला आहे आणि ज्या लोकांच्या भावना मी आजपर्यंत बघितल्या त्या भावनेमध्ये आम्हाला प्रकर्षानं दिसून आलं की त्यांना शिंदे साहेबांबद्दल खूप वेगळं प्रेम आहे आणि त्यांनी ज्या योजना आत्तापर्यंत चालवलेल्या आहेत त्या जनसामान्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. सामान्यांच्या अशा भावना आहेत की शिवसेना प्रभाग 1 नंबरमध्ये आली पाहिजे, शिकलेली लोकं या प्रभागामध्ये आली पाहिजे आणि जनसामान्य लोकांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते जे आत्ताच्या करंटची जी एक आपण म्हणू शकतो की कॉर्पोरेशनची जी काय मॅनेजमेंट आहे किंवा जे नेत्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आहे ते या शिवसैनिकापर्यंत पोहोचू शकेल आणि या एरियाची डेव्हलपमेंट होऊ शकेल, इथे प्रगती होऊ शकेल. त्यामुळे मी माझ्या पॅनलबद्दल पूर्ण आणि पूर्ण 100% प्रकर्षाने एकदम कॉन्फिडंट आहे आणि मी तुम्हाला चॅनलवरती सांगू शकतो की 16 तारखेला तुम्ही बघसाल चारही शिवसैनिकांचाच पॅनल धानोरीमध्ये येणार आहे, याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.